सगळ्या परिवहन अधिकाऱ्यांची मिटिंग घ्या. तुमच्याचकडे मॅन्युफॅक्चरर आहेत सगळे, फ्लेक्स इंजिन स्कूटरवाले, टी व्ही एसवाल्यांना मी पाठवतो, हिरो होंडावाल्याला पाठवतो, बजाजवाले इथेच आहे. आणि त्यांचे ऑटो रिक्षा इथेनॉलवर चालणारे आणि हे पंप पुण्यातले, आणि ज्यांनी पॉलिसी आणली ते वैद्य साहेब इंडियन ऑइलचे, तेही पुण्याचे अध्यक्ष होते. त्यामुळे तुम्ही आता या ठिकाणी इथेनॉलची सुरुवात करा. पंधरा दिवसानंतर कधी नाशिक फाट्याच्या फ्लायओव्हर करता मी तेव्हाच येईन, जर तुम्ही पुण्यामध्ये इथेनॉलवर चालणारे ऑटो रिक्षा गाड्या सुरू केल्या तर नक्की येईल. कारण हा माझा जीवनातलं मिशन आहे की पेट्रोल डिझेलला बंद करून शेतकऱ्याला इंधनदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता बनवायचा. आणि आता तर आम्ही इथेनॉलपासून बायो ॲव्हिएशन फ्युएलही तयार केला. पुन्हा म्हणाल की तुम्ही नागपूरला गोष्टी सगळ्या करता, मग तुम्ही करा, तुम्हाला जास्त अनुकूलता आहे. नागपूरचं एअरपोर्ट सुरू होण्याच्या आधी मी नागपूरची विमानं ही शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायो ॲव्हिएशन फ्युएल घेऊन उडतील असा संकल्प केलेला. त्यामुळे पुण्याचं देखील एअरपोर्टवर इथेनॉलपासून जर तुम्ही हवाई इंधन तयार केलं तर त्याची सुरुवात देखील आपण पुण्यापासून करावी अशी विनंती आहे. पुणे तिथे काय उणे असं म्हणतात, पण ते केल्याशिवाय नाही होत. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये इथले आमदार, खासदार, मंत्री महोदय आणि माझा अजितदादांनाही पण निरोप सांगणार की एवढी दोन कामं जी आहेत ही कुठल्याही परिस्थितीत आपण जर केली तर पुणे जिल्ह्याचा, पश्चिम महाराष्ट्राचा विकासाचा दर हा दोन पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. या संतांच्या भूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधला शेतकरी हा समृद्ध होईल, संपन्न होईल आणि केवळ स्मार्ट शहरं नाही तर स्मार्ट विलेजेस बनतील आणि खऱ्या अर्थाने एक शिवशाही किंवा रामराज्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि यावर्षीच्या डिसेंबरपर्यंत पुणे शहर आणि जिल्ह्यात कमीत कमी दीड लाख कोटी रुपयाची कामं सुरू करण्याचा मी प्रयत्न करेन असा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद सर. खरं तर धन्य हे हात ज्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, असं विकासाचं. मी उपस्थितांना विनंती करेन, कोणीही उठू नका. आपल्या कार्यक्रमाची सांगता पसायदानाने होणार आहे, तेव्हा कृपया आपण सगळ्यांनी जागेवर थांबा, कारण कार्यक्रम पालखी मार्गासाठी आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हा. आभार व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय श्री संजय कदम, प्रकल्प संचालक, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, पुणे.
आजच्या या भव्य अशा कार्यक्रमाला.